ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्ये नमः. माता सरस्वती नमः. सर्व देवी देवतांच्या चरणी वंदन करून आजच्या कथेच्या भागामध्ये आपण आपण अन्नदान किंवा कुठलंही जे दान आहे ते कोणास करावयास पाहिजे या बाबतीत प्रकाश टाकणार असून जेथे दानाची गरज नाही अशा ठिकाणी आपण दान करतो, परंतु शिवमहापुराणामध्ये दानासंदर्भात जी सुंदर कथा आलेली आहे ती मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार असून उपाशी असलेला कोणताही जीव, उपवासी असलेला कोणताही जीव दात्याच्या जो कोणी अन्नदान करणारा आहे त्या अन्नदानास पात्र असतो. कारण जो जीव अगोदरच उपवासी आहे आणि त्याला अन्नाची गरज आहे अशा जीवाला त्याला अपेक्षित नसताना आपण त्याने ती मागण्यापूर्वीच त्या गरजवंताला दिली तर त्याला त्याचे पूर्ण पुण्यफळ मिळते. आणि आजकालच्या काळामध्ये जे कोणी दाते आहेत ते अन्नदान करतात, परंतु ते त्यांना विचारून करतात. म्हणून जे कोणी विचारून अन्नदान करतात, बाबा तुला अन्नाची गरज आहे का असे विचारून जे अन्नदान करत असतात त्यांना त्या अन्नदानाचे पूर्ण फळ न लाभता अर्धे पुण्य लाभते. त्यामुळे कधीही अन्नदान करताना जे जीव उपवासी आहेत, ज्यांनी मागणी केलेली नाही, याचना केलेली नाही, अशा जीवांना आपण अन्नदान करा, म्हणजे आपल्याला त्याचे पूर्ण फळ मिळेल. आणि जर एखादा कोणी आपल्यासाठी स्वतःसाठी आपल्याकडे मागण्याकरिता आला आणि आपण त्यास जर अन्नदान केले तर याचे फळ आपल्याला पन्नास टक्के मिळणार. त्यानंतर आपला जो सेवक आहे, आपल्याकडे काम करतो, त्याला आपण वर्षाकाठी तो प्रसन्न राहावा म्हणून जो त्याला आपण अन्नदान करतो, वस्त्रदान करतो, त्याला म्हणजे फक्त पंचवीस टक्के पुण्य. एवढेच मिळते. तप करणारा जो नाही, तपोहीन आहे, विद्याहीन आहे, अशा गरीब ब्राह्मणाला ज्यांच्याकडून कसली अपेक्षा न ठेवता द्रव्याचे दान दिल्याने त्या दात्याला या भूलोकावर, या पृथ्वी तलावर दहा वर्षे उत्तम प्रकारचे भोग प्राप्त होतात. आणि जो वेदवेता, जे ज्ञानी, गुणवान ब्राह्मण आहे, अशा ब्राह्मणाला न मागता दान केल्यास स्वर्गलोकी दैवतांची दहा वर्ष दिव्य सुखभोगाची प्राप्ती होते. गायत्री मंत्राचा जप करणाऱ्या ब्राह्मणाला दानधर्म केल्याने जो दाता आहे त्याच्या घरी सत्य लोकांची गती मिळते. विष्णू भक्त तसेच शिवभक्त असलेल्या ब्राह्मणाला दान केल्याने अनुक्रमे वैकुंठ लोक आणि शिवलोकांची गती मिळते. वैकुंठधाम किंवा शिवलोकामध्ये त्यांना वास्तव्य मिळते. त्यांचे कल्याण होते. बाबांनो, जे पृथ्वी तलावरचे भूदेव आहेत, ब्राह्मण दैवता, यांना घरी बोलावून त्यांची सन्मानपूर्वक पूजा करून आदरयुक्त त्यांना ज्या उद्देशाने दान केलेले असेल त्याप्रमाणे त्या दात्यास फलप्राप्ती होते. सद्भावनेने केलेले दानधर्म ते श्रेष्ठ फलदायी असते. म्हणून यश, कीर्ती, आयुष्य, आरोग्य, संपदा अशा उत्तम गोष्टी आपणाला पाहिजे असतील तर अशा प्रकारे आपण आपल्या हातून दानधर्म केला पाहिजे. दानधर्म करत असताना जी आपली मुलगी आहे किंवा आपली पत्नी आहे यांना जे आपण खर्च करण्यासाठी किंवा त्यांच्या कल्याणासाठी पैसा खर्च करतो आणि ते त्या साठवून ठेवतात, हेही एक उत्तम दानद्रव्य असल्याचे भगवान व्यासांनी बाबा भोले भंडारी हे जे व्यासांच्या कंठस्थ असून ते सांगतात, ब्राह्मणाकडून घेतलेले द्रव्य हे मध्यम मानले जात असून वेश्याकडून घेतलेल्या धनाला अधम द्रव्य असे म्हटलेले असल्यामुळे यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जे गरजवंत आहेत यांना आपण, जे गोरगरीब आहेत, ज्यांना अन्नाची गरज आहे, जे उपवासी जीव आहेत, जे कधीही आपणाला मागत नाहीत, अशा लोकांना दानधर्म करून आपला जो पुण्याचा साठा आहे, पुण्याचा संचय आहे, तो दिवसेंदिवस वृद्धिगत करावा, वाढवावा, जेणेकरून भविष्यात सत्कर्म हेच आपल्यासोबत येणार आहे. म्हणून तुकाराम महाराज जसे आपल्या काव्यामध्ये सुंदर निरूपण केलेले असून ते म्हणजे जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अरे बाबा, जे का रंजले गांजले आहेत तेथेच सगळे काही आहे. म्हणून गरजवंताला अन्नदान करा, भुकेलेल्यांना जेवू घाला. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये अर्जुनांना सांगितले, हे अर्जुना, तू मला प्रश्न केलास, हे देवा, आम्ही तुझे स्वरूप कोणामध्ये पाहावे? त्यावेळेला भगवंत सांगतात, अर्जुना, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हेची थोर भक्ती निश्चित जाण माझी, हेची थोर भक्ती निश्चित जाण माझी.